पवार खेराडे यांच्याकडून सुंदर गाडी आणि ड्रायव्हरला तुषार ड्रायव्हरला 300 रुपयाचं बक्षीस आले. समालोचन करताना 200चं बक्षीस. मनापूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानातला गट क्रमांक 38 सुटला आणि 38 मध्ये लढत चालू आहे. कोण होते 38वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. दोघात लढत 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 झाली काटाकीर. कोणी घेतला निकाल शेवटच्या क्षणाला. वळवा लगेच 39 लावून घ्यायचा आहे. 1 वरती अमरापूर, 2 ला माळशिरस, 3 ला अमरापूर, 4 वरती बेळगाव, 5 वरती येरवळे, 6 वरती कोळेवाडी, 7 वरती आणे, 8 ला वाघवाडी आणि 9 वरती कालेकर. हा या मैदानातला 39 लावून घ्यायचा आहे.